काय पोरी जमले रे?
अरे ओ पोरी.
लय जमले रे पोरी. घामाचा.
अशा नाचत्या बाई, अशा नाचत्या. ओ पोरी हो. बाई, काय नाचली बाई तू? कसा घाम आला तुला? वल्ली का झाली तू? अहो, अशी नाचली जस की आपल्या बापा तू नाचली.
काय आहे? तुला काही लाज शरम आहे का?
बाई, जरा दमाना ना.
हो.
तुझी डीपी लाव बाई.
नाही भाऊ, मला नाही वाटत डीपी लाव.
घाम आला तुला.
मला दररोजची सवय.
हो बाई.
हा.
आज लय फुट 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 करू राहिली.
हा, जास्त जेवले ना.
निबर जागा आहे ना तिथं.
असं का?
हा.
अरे दादा.
हो.
कधी घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, वळत नाही, पळत नाही.
बरं बाई.
हुशार आला आणि बापाच्या सुना म्हणला.
हो ना बाई.
आणि का बापाच्या सुना आहे का?
मग?
अरे नाते गोतीची माहिती नसेल तर एखादं शहाणं सुरतं संगतीला घ्यायचं.
हो का?
मगच नाते गोतीची बोली
बाई, मला एवढा कळाला असता तर मी इकडं पळालो असतो का?
काहून भाऊ?
घरीच बसलो असतो.
असं का?
हा, मला कुठं समजत?
असं?
हा.
भाऊ, तुम्हाला माहिती नसेल ना नाते?
हा. नाही ना बाई.
या मग शहाणं सुरतं संगतीला घ्या.
हो ना बाई.
ऐका बोला ना पुढं.
हा. अहो, काय म्हणते? अरे, तुझी तब्येत काय म्हणती म्हणलं?
येतो या. करे हो. खुशाल आला त्या बाईला सून म्हणतोय. तुला काय?
बापाच्या सुना म्हणला.
तो तुम्हाला सुना म्हणला बाई. तुम्ही किती जणी बाई?
नाही भाऊ.
काय काय बाई?
हे बी आरबळत आरबळत बोलतो, हे कोणाचं आहे?
बाई, ते का?
हा.
ते सात आठ जणांचं आहे. अरे जोडीदार म्हणलं मित्रा.
असं कधी म्हणतो? वा रे वा.
हा दादा.
काय म्हणलं बाई?
चहा नाही, पाणी नाही, उठणं नाही, बसणं नाही, खुशाल आला बापाच्या सुना म्हणला.
खुशाल म्हणतो बाई मूर्ख.
जाऊ दे बाई, त्याला काही कळत नाही, अक्कल नाही त्याला.
बाई, बाई,
बाई, जाऊ दे, त्याला काही समजत नाही बाई. बाई, हरामखोर आहे तो. बाई, नालायक.
हात इकडे करू राहिला.
मेरे यार के जानी है, आज मेरे यार के जानी है.
तुम्ही आज काय करू राहिले बाई?
अरे ते काय ना म्हणायला लागलं.
मला बोलून तर म्हणतो लगेच मारता.
हा?
बरं, बरं,
अरे भाऊ, तिथं बोलायचं नाही, हात मारते करताना.
अरे हो, हरामखोरा. तुझ्या त्या बाईला बापाच्या सोना म्हणला.
खुशाल बाईच्या बापाला सोनं म्हणला.
हा? बाईच्या बापाला सोनं म्हणला का म्हणून? अरे हो, मूर्खा.
अरे खुशाल सोनं म्हणला बापाच्या बाई.
आणि त्याच्या बापाच्या सुना आहे का भाऊ?
बाई, जाऊ दे, त्याला काही समजत नाही बाई, ते येडपट आहे आमच्यातला.
बाई, जाऊ द्या, माझ्या तोंडाकडे पहा.
खुशाल आणि बापाच्या सोनं म्हणला, हरामखोरा. मूर्खा. तुला काही अक्कल आहे का?
हा.
त्या का तुझ्या बापाच्या सोनं आहे का रे?
नाही रे.
त्या का तुझ्या बापाच्या सोनं आहे का?
नाही रे बाबा.
माझ्या मावस भावाच्या सोनं आहे.
चला तिकला आजा, चला तिकला आजा, एक बार आजा, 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 एक बार आजा, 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 आजा.
काय रे भाऊ? तुला असं गर्व दिसला काय भाषण झाल्या?
एक बार आजा.
हा? काय हो? काय दादा?
हो.
काही लाज शर्म आहे का?
हाव ना बाई, काही लाज आहे क्या?
हा?
खुशाल बेशरमानी करतो.
हात तिकडे कर भाऊ.
बाई, आपला हात तिकडे फिरतो.
असं का?
हा.
काय भाऊ?
वा बाई.
अरे तुम्ही आले कशासाठी नाही कशासाठी?
बाई, खरं सांगा, तुम्ही आपल्या सख्या लागत नाही का?
कोण?
होय बहिणी.
आज गाव म्हणणार असं का?
हो, मार खाता मग.
पार्वतीचे मांडे.
हा बाई, अजून तुला काय सांगू?
हा.
झेंडू बाम लावू लावू परेशान आहे.
असं का? बाम लावू लावू परेशान बरं दादा, हा.
हाव ना बाई.
तुम्ही या ठिकाणी आला कशासाठी?
बाई.
हा.
घेणं नाही, देणं नाही, ओळख नाही, पाळख नाही, नाव नाही, गाव नाही.
असं का?
खुशाल आल्या, खुशाल नाचायला लागल्या.
असं का?
हाव ना बाई.
हा, म्हणजे आमचे तुम्हाला नाव गाव माहिती नाही?
नाही बाई.
आमचे नाव गाव माहिती पाहिजे?
हो बाई.
आमचे नाव गाव जर म्हणजे माझी ताई सांगेल.
तुझी ताई म्हणजे तुम्हाला बहीण बी आहे?
अहो, आम्ही एका खाली एक, एका खाली एक अशी तिघी बहिणी आहे.
एका खाली एक, एका खाली एक तिघी आहे.
हा.
आम्ही बी तसे तुमच्या सारखेच आहे बाई.
किती आहे?
एका खाली एक, एका खाली एक दोघ.
ए!
पागल आहे का तू?
काय हो?
त्या ठीक आहे ना, आपण लोक सांगू लागे, येऊ नाही का आपल्या ते?
काय झालं आहे तुम्ही तिघं?
आम्ही
असं का? काय भाऊ? तुम्ही तिघं सख्खे भाऊ का?
मग बाई.
हा, मग याच्या अलग अलग का होईल?
यो थोरला. हो बाई, यो थोरला, यो मधला, मी धाकटा.
असं का?
हा, यो धाकटा मी सगळ्यात लहान.
यो धाकटा, यो लहान.
अरे, धाकटा म्हणजे मोठा.
यो काय करतो म्हणजे त्यांच्या पोराच्या खाऊ खाऊ भोगला.
असं का? भाऊ, यो जर म्हटलं कोणावर जाईल?
हा. यो ना बाई.
हा.
यो आपल्या पप्पावर जायले.
म्हणजे तुमच्या पप्पावर?
यो आहे ना?
हा.
यो शेजारणीवर जायले.
ए!
नाही, शेजारी मग आपली भुई राहते ना, भुई. भुईवर पडेल तो.
असं का?
हा.
आणि तुम्ही?
मी ना बाई.
हा.
मी आपल्या मम्मीवरच आहे.
असं का? बर, तुम्ही एकाच बापाचे आहे का?
नाही ना, आम्हाला चार पाच बाप आहे. एकाच बापाचे आहे का? बाई, का जनावर आहे? कोणाला? बाई, ओ बाई. हा, ही कोण आहे? हो. बाई, तुम्ही नाव गाव काही सांगितलंच नाही आम्हाला.
तुम्हाला नाव माहित नाही माझ्या गावचं?
बाई, माहित आहे तर तुम्हाला विचारलं असतं का?
नाही का?
मग लगेच नंबर घेऊन लगेच वशिका लावला असता ना.
ए, वशिका लावला असता.
मग आपण आज नाही वळगा मग काय लगे?
काय म्हणणार तुम्हाला?
नाव काय, गाव काय?
माझं नाव?
हो बाई.
माझं नाव हिरा, तिचं नाव ए.
तुझं नाव हिरा, तिचं नाव तारा.
तारा.
ती पलीकडे
तिचं नाव कोपरा आहे.
ती शेंदळ होगी. लाजू राहिली काय?
आली पुढं.
लाजत असेल ती. ही लाजत नाही ना?
नाही ना, लाजत ए!
ही बी लाजी काय बा?
बाई, तुझं नाव हिरा, तिचं नाव तारा.
तारा.
तर तिथं आमच्या दोघांचं भावाचं नाव आहे बाई.
दोघं भावाचं काय नाव आहे तुमच्या भावाचं?
येणं टाकल्या पुढे.
ए, अरे ना, मी का टाकलाय का?
तुझं नाव हिरा, हिचं नाव तारा.
तारा.
तर तिथं आमच्या दोघांचं बाई.
काय हो?
मी चिखल आणि ह्यो लड्ड्या गारा.
लड्डे गारा. अशी कोण नाव राहते का? आमचे नाव बदलले पाहू ना.
कोणा?
त्या बाजीराजाची ना.
कुठे येते ठरवलं द्या.
खरं कुठे गेलं मोगला जनावर?
कुठे येते?
हे इकडे बसले.
ते बघा, ते पाहता चष्म्यातून.
चष्म्यातून राणी पाहून आलं ते. त्याला काय नाव ठेवलं माहिती का?
काय ठेवलं?
तुम्हाला माहिती नाही?
नाही बाई.
माझं नाव चंदा आणि हिचं नाव मंदा ठेवलं.
तिचं नाव मंदा.
हा.
तुमच्या तिघीचं मस्त चाली धंदा.
हा, मग रोजच चाली भाऊ. आम्ही एक दिवस घरी.
एक दिवस घरी नाही, बाया खराब झाल्या. बाया बी फेकलीच पाहिजे.
घरच्या का बाहेरच्या?
आम्ही काय जाणार मग घरच्या बाहेरच्या.
काय भाऊ? तुमचं नाव काय मग?
हा, तुझं नाव मंदा, तिचं नाव चंदा.
चंदा.
तर तुझं आमच्या दोघांचं नाही बाई.
काय भाऊ?
मी लसूण आणि ह्यो कांदा.
गज कांदा खाल्ला, मट मट आहे हो. बाजरीची भाकर आण म्हणे मला एक. नाही का? मागच्या पंक्तीत वाचलो. मागुट्या चालतात तुला?
हा, मागुट्याचा.
भाऊ, आमचे नाव परत बदलले पाय. त्या जवळच्या अलकाबाईला.
हा?
हा. हा. त्यानं काय नाव ठेवलं?
काय ठेवलं?
बाई, माझं नाव म्हणलं इमला आणि हिचं नाव कमला ठेवलं.
तुझं नाव इमला, तिचं नाव कमला.
कमला ठेवलं.
तसंच आमच्या दोघांचं बाई.
काय हो?
ह्यो चप्पर मी बंगला.
खरं सांग, तू बंगल्यावानी का? बंगला आहे, कसा बंगला आहे सांग बरं.
खाली म्हणलं तर पांढरा आहे.
पुढे वळ.
ये मेरे खाली व्हाईट.
हा.
मेरे बीच में
डबल व्हाईट.
ये हरा. अरे हरा नहीं.
काला, काला.
ये काला.
ओ बाई, हे म्हणलं तर व्हाईट, व्हाईट.
चांगलं मारून घे डेरीला.
काला.
हा.
आणि ऊपर से टावर.
टावर डाला. असं का? कस काय बसलं बोटावर?
बाई, टावर का?
हा.
मी ऐकलं 4 एकर वावर आणि तुला कर बसलं टावर.
असं का? चांगलं बसलं बोटा टावर.
हा बाई.
मग तुम्हाला हे बी कळालं नाही?
नाही बाई.
आम्हाला तर म्हणलं, हा. आम्ही तर म्हणलं देवाच्या मुरळ्या.
या देवाच्या बारुळ्या आहे.
ए, बारुळ्याला म्हणून मुरळ्या म्हण.
मुरळ्या म्हणजे बाई आम्हाला नाही समजत.
नाही, आम्हाला देवाला सोडलेलं आहे भाऊ.
देवाला सोडलेलं आहे? हो. याला कधी घसरतो?
कधी घसरतो याला? कधी घसरतो?
लागलं काय भाऊ?
नाही बाबा, मला नाही लागत.
त्याला लागत नाही, मी लागूच देत नाही. हा.
त्याचा म्हणा.
काहून रे?
त्यानं अंडरपॅन्ट निघाली.
काय नाही बरोबर आहे.
अंडरपॅन्ट घातली.
काल रात्री कार्यक्रमाला गेलतो बा.
हा.
म्हणलं आता याला कुठं थंडीत घरी पाठवा.
हा.
ह्यो पाठ्या याला घरी, याला काय केलं?
काय केलं?
सकाळी उठला.
हा.
चहा घेतला.
हा.
याला म्हणलं आंघोळ करून जा.
हा.
आंघोळ केली का ना?
हा.
हा फाटक्या अंडरपॅन्ट नवी घेऊन आला बाई.
म्हणून वाटलं तुला अंडरपॅन्ट म्हणून.
अरे तुला एका
म्हणून त्याला वाटलं तुम्ही काय रांगड चाला का काय? ऐक नाही?
अहो बाई.
हा.
जाऊ दे बाई.
हा.
ते आम्हाला चिल्लर करून सांगा.
आम्हाला देवा सोडले ते बी माहिती नाही?
नाही बाई. हा.
आम्ही तर म्हणलं देवाचे देवदासी आहे.
अरे तुम्ही देवाच्या देवदाच्या, तुम्हाला तिघीला कुठे द्यायच्या पाश्या?
आम्हाला या वाटपात द्या ना पाचशे लटकून नाही त्या पटकन.
बाई तसं नाही.
हा, माझ्या घोटून.
आम्हाला वाटलं कोळेगाव जायचा कार्यक्रमाला आज.
हा.
तुम्ही तिघीला तिथे नाही ना?
हा.
तुम्हाला तिघीला असं मंडपात देणार लटकून.
लटकून.
मग तुम्ही जाता कुचकून.
हा.
मग आमचं जाई
असं लाग्या. कोणता असं? काय नाही.
बाई, कार्यक्रम, कार्यक्रम ना बाई. हा. बाई, थट्टा मस्करी काय झाली बाई. आता पुढील कार्यक्रमाला लगेच सुरुवात करायला पाहिजे.
म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे.
या ठिकाणी कार्यक्रम कशाचा बाई?
या ठिकाणी जर म्हणलं जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे.
जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे बाई.
म्हणजे असे जागरण गोंधळ कोण्या कोण्या ठिकाणी होतात?
आज जागरण गोंधळ म्हणलं बाई.
हा.
एखाद्या ठिकाणी लागण्यास ठिकाणी जागरण गोंधळ.
असं. जागरण गोंधळ असतो.
देव कार्याच्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी जर समजा एखाद्या बायकोला मारायचं असलं, तिथं सुद्धा गोंधळ.
जागरण गोंधळ असतो. हा. ए, तुमच्यामध्ये जाता का?
गोंधळ झाल्याची म्हणणार नाही का?
हा, नाही.
मग?
आहे हो.
हा.
तसं नाही.
मग?
आता म्हणलं या ठिकाणी देवधर्माचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे.
ठिकाणी देवधर्माचा जागरणाचा कार्यक्रम हो.
आहे की नाही? म्हणून म्हणले गेलो वाघोबा.
बर.
चहा तिथे गाळण आहे, पीठ तिथे चाळण आहे.
हो.
चहा तिथे गाळण आहे, पीठ तिथे चाळण आहे.
बरोबर.
म्हणले, म्हणूनच म्हणले गेलो त्या गाण्याच्या पाठोपाठ सुद्धा काहीतरी आहे.
पाठोपाठ म्हणलं बाई, गाण्याच्या पाठोपाठ म्हणलं ना, व्हायला पाहिजे छोटीशी वळवळ.
काय व्हायला पाहिजे? ए, वळवळ नाही.
गवळण.
गवळण व्हायला पाहिजे. हो. गवळण कोणी म्हणायची?
आपल्या पार्टीच्या मालकीन.
कोणत्या?
आम्रपाली गाडे.
आहे की नाही? काय हे पैसे पोराला लावायचं म्हणा.
हा, ते त्या आले आपल्याला काय झक मारा.
पाय नाही एकच बसतो.
हा, घे भगुरी टुबवरून जाळून. चांगला सताकडेला मग चेन लावते.
ए, चेन शिली भीती.
शिली बेका?
हा.
काय माहित?
चिमटा बसतो देणार राहू दे.
हा, मग काय माहित मग?